ज्ञान भक् ज्ञान भक्ती वैरागे देऊन गेले संत. ज्ञान भक्ती वैरागे देऊन गेले संत.
कुठे गेले यार? प्रशांत कुठे गेले? प्रशांत कुठे गेले?
ज्ञान भक्ती वैरागे देऊन
वडील भाऊ आहे, सगळ्यापेक्षा वडील भाऊ आहे.
कुणाचं?
हे सोयर आहे ना आपलं खान साहेब युवाई, सगळ्यापेक्षा वडील आहे. गेल्या वर्षी नाही का बघ बंद.
ज्ञान भक्ती वैरागे देऊन गेले. ज्ञान भक्ती वैरागे देऊन गेले संत.
मंदिरामध्ये देवाची मूर्ती आहे, बघणारा माणूस आहे, पण मंदिरामध्ये लाईट नाही, अंधार आहे. दुसऱ्या माणसाला विचारलं, मंदिरामधल्या माणसाला, या मंदिरामध्ये मूर्ती कशाची आहे? त्याच्या डोळ्यामध्ये दृष्टी आहे, मंदिरामध्ये मूर्ती आहे, पण मंदिरामध्ये लाईट नव्हती, अंधार होता. डोळ्यामध्ये दृष्टी जरी असली आणि मंदिरामध्ये मूर्ती जरी असली तर ते काय माणूस म्हणला, थांबा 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 थांबा, लाईट येऊ द्या म्हणला. लाईट आल्यावर सांगतो म्हणला मूर्ती कशाची होते. तसं डोळ्यामध्ये दृष्टी जरी असली, मंदिरामध्ये मूर्ती जरी असली आणि प्रकाश जर नसेल, त्या मंदिरामधली मूर्ती आम्हाला कळत नाही. एक एका गोष्टीनं माणूस लंगडा जर असेल त्याचं जीवन पूर्ण होत नाही. आणि म्हणून जीवन जगत असताना तिन्ही गोष्टीची गरज आहे. जशी ज्ञानाची गरज आहे तेवढीच गरज भक्तीची आहे. आणि ज्ञान भक्ती दोन गोष्टी आहेत. आणि त्या माणसाकडे लोभ जर असेल, ज्ञान प्राप्त केला संसार चालवण्यासाठी, भक्ती प्राप्त केली दक्षिणा मिळवण्यासाठी, त्याचा परमार्थ सिद्धीला जात नाही, त्याला वैराग्य लागते. आणि ज्ञान आणि भक्ती आहे, वैराग्याने तो माणूस लंगडा आहे, तो त्याचं ध्येय गाठू शकत नाही. एका पायानं जर माणूस लंगडा असेल तर माणूस ध्येयापर्यंत जात नाही. त्यासाठी ज्ञान, भक्ती आणि वैराग्य या तिन्ही गोष्टीची गरज आहे. जसं आमची गरज संसारामध्ये गरज जी आहे, कोणती गरज आहे? अन्न, वस्त्र आणि निवारा. अन्नही आहे, निवाराही आहे. माणसाच्या अंगाला कपडा नाही म्हणजे वस्त्र नाही, माणसाचं जीवन पशुवत आहे, पशुवत आहे. माणसाच्या अंगाला कपडा नसेल, खायला भरपूर आहे, पोटभर खायला आहे, काहीच कमी नाही खायला, राहायला फार मोठा बंगला आहे, अंगाला कपडाच नाही, नागवा माणूस. नागवा राहणं माणसाचा धर्म नाही. आणि म्हणून जशी वस्त्राची गरज आहे तेवढीच अन्नाची, आणि जशी अन्नाची गरज आहे तशीच निवाऱ्याची गरज आहे. त्याप्रमाणे ज्ञान आणि भक्ती आणि तिसरं वैराग्य जीवनामध्ये ह्या तीन गरजा आहेत.
आणि येते का हो? आणि पडते का? शंभर आले, शंभर आले.
म्हणून महाराज म्हणतात,
अरे मग क्या ये काय दिवस होय.
ज्ञान भक्ती वैराग्य देऊन गेले संत,
काळ
टाळ बघ, टाळ टाळ.
मार्ग हिताचा हिताचा देव नाही हिता.
भजनाची गोडी टाळ्यामध्ये राहते. भजनाची गोडी कायच राहणार, टाळात राहते.